नमस्कार. असं म्हणतात की प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक जीवामध्ये देव आहे, पण त्या देवाला किती मानायचं हे ज्याच्यात त्यानं ठरवायचं. सध्या लोकांनी एका झाडाला देव मानलं असून त्याचं कारण ऐकून तुम्हीसुद्धा थक्क होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर दररोज अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होतात. त्यामध्ये काही गमतीचे, काही माहिती देणारे, तर काही व्हिडिओ हे धक्कादायक असतात. सध्या पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरात असाच एक धक्कादायक व्हिडिओ viral होत असून त्या ठिकाणी लोकांची तुफान गर्दीसुद्धा पाहायला मिळत आहे. या viral व्हिडिओमध्ये चक्क झाडातून अगदी एका नळाला पाणी येतं तेवढं पाणी त्या झाडातून येत आहे आणि ते पाणी अगदी सातत्याने येत आहे. हे पाहून परिसरातील लोक ते झाड पाहण्यासाठी तुफान गर्दी करताना दिसत आहेत.
दादू, इकडे बघ. हॅलो, ते आयुक्तालयाकडे रोड नाही का जात? पुढे लेफ्ट मारायचा तिथं. कुठं आहे तू?